जय भीम, नमोबुद्धाय मित्रांनो, मी B Anand. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरीमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका सुपर इम्पॉर्टंट विषयावरती. हा विषय आहे समाज कल्याण निधीचं सत्य आणि व्यवस्था. समाज कल्याण निधी हा निधी कुठे असतो, तो कसा वापरला जातो आणि जर तो इतरत्र वळवला तर काय होतं? चला सगळं अगदी सोप्या भाषेत आणि अगदी थोडक्यामध्ये समजून घेऊयात. मित्रांनो, समाज कल्याण निधी हा अनुसूचित जाती, जमाती, अपंग, वृद्ध यांच्यासाठी राखीव ठेवलेला पैसा असतो. हा निधी केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघांकडे स्वतंत्रपणे असतो. जसं केंद्रामध्ये सामाजिक न्याय मंत्रालयाने 2024-25साठी 13,000 कोटी रुपये राखून ठेवले आहेत आणि महाराष्ट्र न्याय विभागाला 17,000 कोटी मिळालेले आहेत. पण हा निधी नेमका येतो कुठून? तर केंद्र आणि राज्य सरकार आपापल्या बजेटमधून SC STच्या लोकसंख्येच्या प्रमाणात म्हणजे साधारण एक 16% ते 8% ही रक्कम ठेवतात. याला म्हणतात विशेष घटक योजना आणि आदिवासी उपाययोजना. आणि हो, जिल्हा परिषदा ज्या असतात त्या आपल्या उत्पन्नाच्या 20% रक्कम समाज कल्याणासाठी वापरावी लागते. त्यांचं जे पण उत्पन्न येईल त्यातील 20%. म्हणजे हा पैसा खास मागासवर्गीयांसाठीच आहे. आता आणखी एक प्रश्न येतो की हा निधी कुठे वापरायला हवा, हा निधी नक्की कुठे जायला हवा? तर शिक्षण, आरोग्य आणि घरकुलं. उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती SC विद्यार्थ्यांना मिळते. बार्टीमार्फत परदेशात शिक्षणासाठी विद्यार्थ्यांसाठी, इलिजिबल विद्यार्थ्यांसाठी पैसे मिळतात. अपंगांसाठी वैद्यकीय सुविधा मिळतात, वृद्धांसाठी पेन्शन मिळते आणि SC STसाठी घरकुल योजना. हे सगळं यातूनच होतं, याच निधीतून होतं. थोडक्यात काय, तर हा पैसा मागासवर्गीयांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केला जातो. पण हा पैसा नेहमी योग्य ठिकाणी वापरला जातो का? इथेच मोठा प्रश्न येतो. कोण नियंत्रण ठेवतं आणि खर्चाची पावर कोणाकडे असते? हे जे पैसे असतात ते खर्चाची पावर कोणाकडे असते? हा निधी नेमकं मॅनेज कोण करतं? तर केंद्रामध्ये सामाजिक न्याय मंत्रालय आणि राज्यात सामाजिक न्याय विभाग. खर्चाचे जे अधिकार असतात ते मंत्रालयाच्या सचिवांपासून ते जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्यापर्यंत असतात. उदाहरणार्थ महाराष्ट्रात जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागामार्फत योजना राबवल्या जातात.
आता पण यावर जर हे जे काही योजनाचा खर्च केला जातो, पण यावर नजर ठेवण्यासाठी संसदीय समित्या आणि राज्य नियोजन मंडळ असतं. म्हणजे थोडक्यात काय तर पैशाचा हिशोब हा ठेवला जातो. पण कधी कधी चुका होतात. मी इथे कधी कधी चुका म्हणतोय, बाकी सरकार कोणतेही असो, भ्रष्टाचार कुठे आणि कसा चालतो हे आपणा सर्वांना वेगळं सांगायला नको. आता निधी वळवण्याचा जो ड्रामा आहे, आत्ता आपण ऐकतो आहोत तर सगळीकडे सोशल मीडियावरती, हा एक मोठा प्रश्न आहे की हा निधी इतरत्र आपल्याला वळवता येतो का? तर येतो, पण कायद्याच्या कक्षेत आणि संसदीय मंजुरीने. उदाहरणार्थ आपत्ती व्यवस्थापनासाठी किंवा तातडीच्या गरजांसाठी निधी वळवला जाऊ शकतो. 2024मध्ये महाराष्ट्रात 746 कोटी रुपये सामाजिक न्याय आणि आदिवासी विभागातून महिला व बाल विकासाकडे वळवल्याचा दावा आहे. आता याला सध्या तरी माझ्याकडे अधिकृत पुष्टी नाही. तसेच 2018मध्ये कर्नाटकात असाच निधी वळवल्याने आंदोलनं झाली होती. आता असा जर निधी वळवण्याचं काम झालं तर अन्याय नेमका कोणावर होतो आणि त्यावर उपाय काय, हा पण प्रश्न हे पण प्रश्न येतातच आपसूक. तर निधी जर इतरत्र वळवल्याने सगळ्यात मोठं नुकसान होतं ते SC, ST, अपंग आणि वृद्धांचं. त्यांचं शिक्षण, शिष्यवृत्ती, रोजगार आणि सशक्तीकरण थांबतं. यामुळे सामाजिक विषमता आणखी वाढीला लागते. पण यावर उपाय म्हणून सरकारने पारदर्शकता ठेवावी आणि आपण नागरिकांची जबाबदारी म्हणून जागरूक राहावं. सरकारी वेबसाईट तपासाव्यात, RTI दाखल करावेत आणि जर चुकीचं वाटलं तर आवाज नक्की उठवावा. आता या सर्वातून मित्रांनो एक निष्कर्ष काय निघतो तर समाज कल्याण निधी हा मागासवर्गीयांचा हक्क आहे. तो योग्य ठिकाणी वापरला गेलाच पाहिजे, तरच समाज बदलेल. पण त्यासाठी आपली जागरूकता ही सुद्धा गरजेची आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि समाज कल्याणासाठी एक पाऊल पुढे टाका. धन्यवाद. जय भीम. आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये थोडक्यात पण महत्त्वाच्या माहितीसोबत. Thank you.